नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे फणसाच्या बिया घालून तिसऱ्याचं थिकलं. या तिसऱ्या किंवा शिवल्या आपल्याला चार पाच वेळ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यात या तिसऱ्या घालायच्या आहेत. दोन तीन मिनिट उकळल्यानंतर या शिवल्या ज्या बंद आहेत त्या उघडल्या जातात. इथे मी फणसाच्या बिया सुकवून सालं काढून फ्रीझरमध्ये ठेवल्या होत्या, त्या मी आता तुकडे करून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. या फणसाच्या बीमध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ तिसऱ्यामध्ये घालायचं आहे आणि अर्धा चमचा मीठ फणसाच्या बीमध्ये घालायचं आहे. हे पातेलं गॅसवर ठेवून फणसाच्या बिया मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये दोन शिट्टीमध्ये सुद्धा फणसाच्या बिया छान शिजतात. तुम्ही पाहू शकता तीन चार मिनिटातच तिसऱ्या उघडल्या गेल्या आहेत. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. इथे मी तिसऱ्याच्या वाटपासाठी एक मोठा कांदा घेतला आहे, अर्ध वळं खोबरं घेतलं आहे, सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि दोन चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. इथे मी कढई गरम करत ठेवली आहे. सगळ्यात पहिला कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा, लसूण आणि आलं भाजत आलं आहे. भाजण्यासाठी अर्धा चमचा तेलाचा वापर करायचा आहे. इथे मी दोन चमचे खोबरंसुद्धा घातलं आहे. कांदा भाजत आला की त्यात आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा भाजून घ्यायची आहेत. अशा प्रकारे इथे मी कांदा, लसूण, खोबरं भाजून घेतलं आहे. आता हे मिक्सरमध्ये घालून मऊसूत पेस्ट बनवायची आहे. इथे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे. इथे शिजवलेल्या तिसऱ्यांचा आतील भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे किंवा एक साईडचा भाग ठेवून दुसरी साईडचा फेकून द्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व शिवल्या आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत, साफ करून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे तिसऱ्या मी वेगळ्या करून घेतल्या आहेत. या रिकाम्या झालेल्या तिसऱ्या आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. हे जे पाणी आहे याच्यामध्ये चांगली चव असते. ते वरवरचं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, खाली मातीचा गाळ असतो म्हणून फेकून द्यायचं आहे. इथे मी पेलाभर पाणी काढलेलं आहे, बाकीचं फेकून दिलं आहे. हा जो टोप आहे याला आमच्याकडे लंगडी बोलतात. स्पेशली मासे बनवण्यासाठीच हा टोप वापरला जातो. यामध्ये मी सहा चमचे तेल घालून दोन तीन लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या घातल्या आहेत आणि थोडासा कांदा घातला आहे. कांदा लसूण चांगला गुलाबी होऊ द्यायचा आहे. इथे फणसाच्या बिया छान शिजलेल्या आहेत. कांदा भाजत आल्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे मालवणी मसाला घालायचा आहे. मसाला थोडा वेळ तेलात भाजल्यानंतर तिसऱ्या घालायच्या आहेत. तिसऱ्या तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. नंतर यात शिजवलेल्या फणसाच्या बिया घालायच्या आहेत. यामध्ये जे पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे. आता फणसाचा सीझन आहे. मार्केटमधून अर्धा किलो फणस जरी आणला तरी तुम्हाला फणसाच्या बिया मिळतील, नाहीतर बटाटे वापरले तरी चालेल. हे पाणी मी फेकून दिलं आहे. आता यात भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे. आता यामध्ये तिसऱ्या शिजवलेलं जे पाणी होतं ते घालायचं आहे. तिसऱ्या आणि फणसाची बी शिजवताना अर्धा चमचा मीठ आपण घातलं होतं. आता पुन्हा एकदा अर्धा चमचा मीठ आपल्याला घालायचं आहे. तिसऱ्या आणि फणसाच्या बिया चांगल्या शिजलेल्या आहेत. आता फक्त ग्रेव्हीला आपल्याला उकळ यायला पाहिजे. इथे मी दोन कोकम घातलेले आहेत. चांगलं बॉईल आल्यानंतर फणसाची बी घालून केलेलं तिसऱ्याचं टेस्टी तिखलं तयार आहे.
तिसऱ्याचं खूप चविष्ट असं थिकलं तयार आहे. हे तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबरही खाऊ शकता. एकदा माझ्या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला आवडली रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.